राहुरी शहरातील सर्व धर्मीयांचे श्रद्धास्थान असलेले बुवासिंद बाबा मंदिरात प्रचंड पोलीस बंदोबस्तात राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. याप्रसंगी नाथभक्तांकडून मंदिरावर भगवा ध्वज लावण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र पोलिसांनी ध्वज लावण्यास मज्जाव केल्यानं परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. शहरातील बुवासिंद बाबा मंदिराशेजारी असलेल्या तालमीमध्ये गुरुवारी दुपारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं विटंबन झाल्याची घटना घडली होती. त्यानंतर या परिसरामध्ये मोठा तणाव देखील निर्माण झाला. शुक्रवार दिनांक सत्तावीस रोजी रात्री नऊ वाजता राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग यांच्या हस्ते महाआरतीचं नियोजन करण्यात आलं होतं. यावेळी भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले, छत्रपती संभाजीराजे युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजू शेटे, युवा नेते हर्ष तनपुरे यांच्या हस्ते चादर चढवण्यात आली. आरतीनंतर नाथभक्तांकडून मंदिरावर भगवा ध्वज चढवण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र पोलिसांनी ध्वज लावण्यास मज्जाव केल्यानं काही काळ तणाव निर्माण झाला होता. घटनास्थळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.